मैत्रिणींनो, आंध्र प्रदेशमधील महिला धर्मावरम साडी ही खूपच आवडीने घालतात. तेथील एखाद्या लग्नामध्ये, कार्यक्रमामध्ये तेथील महिला धर्मावरम साडी ही खूपच लोकप्रियतेने घा घालतात. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. धर्मावरम साडी आंध्र प्रदेशमधील अनंतपूर जिल्ह्यामध्ये धर्मावरममध्ये ही बनवली जाते. ही साडी एकदम हाताने विणली जाते. या साडीमध्ये शुद्ध रेशमापासून बनवलेल्या धाग्यापासून ही साडी बनवली जाते. या साडीमध्ये चमकदार रंगामध्ये जरीकाम करून ही साडी विणली जाते. या साडीमध्ये वनस्पती, जीव आणि डिझाईनमध्ये ही साडी बनवली जाते. या डिझाईनमध्ये अनंतपूर जिल्ह्यामधील लेपाक्षी या मंदिरावरील भित्तिचित्रावरून प्रेरित होऊन या साडीची डिझाईन बनवली जाते. या साडीमध्ये या साडीमध्ये खूप सुंदर असे मोराचे किंवा फुलाचे, कमळाचे डिझाईनसुद्धा मध्ये ही बॉर्डर बनवली जाते. ही साडी दिसायला एकदम उठावदार दिसते. आंध्र प्रदेशमध्ये महिला लग्नामध्ये, छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये ही साडी आवर्जून घालतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही ही साडी महिला आवडीने घालत आहेत. सेलिब्रिटीजसुद्धा एखाद्या कार्यक्रमामध्ये, फॅशन शोमध्ये अशा धर्मावरम साड्या घातलेल्या दिसून येत आहेत. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा लग्नामध्ये किंवा वेडिंगमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी साडी घातला तर सर्वांमध्ये उठावदार दिसतात दिसाल. ही साडी तर ओळखायची कशी? धर्मावरम साडीमध्ये सोन्याच्या धाग्याने, चांदीच्या धाग्याने विणकाम केलेले असते. कमीत कमी ही साडी घ्यायची असेल तर तुम्हाला पाच हजार या रुपयापासून मिळेल. या साडीची बॉर्डर ही दोन ते तीन इंच रुंद असते. साडीची बॉर्डर ही गोल्डन जरीमध्ये विणलेली असते. घातल्यानंतर एकदम स्टँडर्ड दिसते. ही साडी नक्कीच तुम्ही वेडिंगसाठी सुद्धा ट्राय करू शकता. या साडीवर खूप सुंदर असे फ्लावर, लोटस किंवा तेथील मंदिरावरील चित्रेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या साडीला धर्मावरम साडी ही भौगोलिक संकेतापासून आंध्र प्रदेशमध्ये बनवली जाते. ही साडी भारतात नाही तर भारताच्या बाहेरील देशामध्ये सुद्धा या साडीला सध्या मागणी आहे. ही साडी घातल्यानंतर एकदम सुंदर दिसते. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर एखादे लग्न असेल तर तुम्हीसुद्धा अशी साडी घेऊ शकता. ही तुम्हाला प्युअर धर्मावरम साडी घ्यायची नसेल तर तुम्ही सेमी धर्मावरम साडी घेऊ शकता. सेमी धर्मावरम साडी तुम्हाला एक हजार रुपयापासून सुद्धा मिळू शकते. तुम्ही नक्कीच महाराष्ट्रीयन लग्नामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये अशी साडी घातला तर एकदम स्टँडर्ड दिसाल. मैत्रिणींनो, घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच कापड दुकानामधून ऑनलाईन ही साडी ऑर्डर करून घेऊ शकता किंवा दिवाळी, नवरात्र अशा कोणत्याही सण फेस्टिवलसाठी अशी साडी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.